मंदा एक साधी, आपल्या कुटुंबात समाधानाने राहणारी गृहिणी आहे. तिचा नवरा राजेश आणि एक लहान मुलगा आर्यन आहे. मंदा नेहमीच कुटुंबाच्या भल्यासाठी काम करत असते, पण तिला तिच्या आयुष्यात काहीतरी कमी असल्याचं जाणवते. एके दिवशी मंदा हृदयाचे डॉक्टर होण्यासाठी शहरात शिक्षण घेण्याचा निर्णय घेते. कुटुंबातील सर्वांनी तिच्या निर्णयाला मान्यता दिली, पण राजेश दुःखी होता, कारण त्याला वाटत होतं की त्याची पत्नी त्याला आणि त्याच्या मुलाला विसरणार आहे. मंदाने ठरवलं की ती आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवणार आहे, पण शिक्षणात सारं लक्ष देणार आहे. जुन्या सणावर मंदा शाळेला जाते. तिथे तिला पूर्वीच्या सहलीची, आनंदातल्या सणाची आणि कुटुंबियांच्या प्रेमाची आठवण येते. यावेळेस तिने ठरवले की ती तिला शिकवलेल्या गोष्टीचा वापर कुटुंबासाठी करेल. तर एक दिवस मंदा आपल्या मुलासोबत एक वाचनालयात जाते, जिथे तिला एक पुस्तक सापडतं, जीवन कुशलता. त्या पुस्तकाने तिला शिकवलं की जीवनात प्रेम, सहकार्य आणि उद्दिष्टांची महानता किती महत्त्वाची आहे. मंदा आपल्या कुटुंबाचं महत्त्व समजून घेत राजेश आणि आर्यनसाठी विशेष वेळ काढायला लागली. ती उगाच वेगळी झाली नव्हती, तर अजून अधिक त्यांच्या सानिध्यात शुद्धपणे जगायला लागली. कथेचा शेवट असा की मंदा एक शानदार डॉक्टर बनते, परंतु तिच्या कुटुंबाला कधीही विसरली नाही. राजेश आणि आर्यनही तिच्या यशात ती सर्वांच्या प्रेमाची आणि सहकार्याची महत्त्वता दर्शवतात. कथेतील बोध: जीवनातील सर्व गोष्टीचा समतोल साधणं किती महत्त्वाचं आहे आणि कुटुंबासोबत वेळ घालवणं हेच खरे यश आहे.